नमस्कार, मी श्वेता, स्वामी अनुभूती या आपल्या यूट्यूब मराठी चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा मनपूर्वक स्वागत. बघा, मी स्वामी अनुभूती या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये नेहमीच तुमच्यासाठी काही सेवा घेऊन येत असते. काही सेवा जे लोक मनाभावे करतात आणि त्या मनोभावे केलेल्या सेवेचं स्वामी कशा पद्धतीने प्रचिती देतात हे आपल्या सगळ्यांनाच माहीत आहे. स्वामी हे खूप कृपाळू आहेत आणि ते प्रत्येक भक्ताच्या हाकेला धावून जातात हे आपण अनेक अनुभवातून ऐकतो. आणि आपण जी सेवा करतो ती अगदी मनापासून केली तर स्वामी साथही नक्कीच देतात. आज मी तुमच्या सर्वांशी अशाच एका सेवेबद्दल किंवा अशाच सेवा तुम्हाला कशा पद्धतीने उपयोगी पडतात किंवा तुम्ही कोणती सेवा केली पाहिजे याविषयी बोलणार आहे. तर नमस्कार, मी श्वेता पारखे, न्यूमरोलॉजिस्ट आणि वास्तुतज्ञ. मी तुम्हाला बऱ्याच प्रकारच्या रेमेडीज देते जेणेकरून मला खूप छान अशा फीडबॅकसुद्धा तुमचा मिळतात आणि जेणेकरून माझ्याकडून काही सेवा स्वामींची घडेल अशासाठी मी अल्प दरात या सेवा तुम्हाला देत असते. बऱ्याच वेळेला लोक माझ्याकडे अडचणी घेऊन येतात आणि त्यांच्या अडचणी सॉल्व्ह होतात याचा मला खूप आनंद आहे आणि माझ्याकडून एक प्रकारची स्वामी सेवा घडत आहे असं मी मानते. तर तुम्हाला जरी काही प्रॉब्लेम असेल, काही अडचणी असतील, कोणती सेवा हवी असेल किंवा तुम्हाला काही थेरपी हवी असेल, तुम्हाला तुमच्या अडचणींवरती काय होणार आहे हे जाणून घ्यायचं असेल तर नक्कीच तुम्ही माझ्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेल्या नंबरवरती संपर्क करू शकता. मी तुम्हाला खूप छान अशा रेमेडीज ज्या तुमच्यासाठी अत्यंत योग्य आहेत अशा रेमेडीज देऊ शकते आणि या रेमेडीजने तुम्हाला खूप छान फरक तुमच्या आयुष्यामध्ये नक्कीच जाणवेल. आणि आपल्यामध्ये जे काही कनेक्शन आहे ते स्वामींमुळेच आहे, त्यामुळे तुम्ही मला नक्कीच संपर्क करू शकता. तर आज मी तुमच्याशी बोलणार आहे अशा सेवेविषयी. बघा, आपण जेव्हा काही प्रॉब्लेम असतो, काही अडचणी असतो, त्यावेळेस आपण स्वामींच्या मंदिरात जातो, स्वामींना गळ घालतो, सांगतो. प्रदीपदादांच्या मठात तुम्ही सर्वजण जाता, तुम्हाला काही प्रॉब्लेम असेल तर तुम्ही जाता, सेवा घेता आणि ती सेवा तुम्ही करता. पण जर आपल्याला काही प्रॉब्लेमच नसेल तर आपण कोणती सेवा करावी किंवा एखादा नियम आपण स्वतःला का लावत नाही, तर याच्या प्रश्नाचं उत्तर आपल्याला शोधायला हवं. जर तुम्हाला कोणताच प्रॉब्लेम नसेल, काही अडचण नसेल, तुमचं सगळं व्यवस्थित चालू असेल तर एक कृतज्ञता भाव म्हणून तुम्हाला स्वामींची नक्कीच एखादी उपासना स्वतःसाठी नाही तर स्वामींसाठी केलीच पाहिजे. बघा, आज आहे स्वामी पुण्यतिथी, 154वी स्वामी पुण्यतिथी आज आपण सगळेजण साजरी करत आहोत. तर तुम्हाला वाटेल, तुम्हाला योग्य वाटेल, ज्या उपासनेने तुम्हाला आनंद होईल अशी कोणतीही उपासना तुम्ही निवडू शकता. तर त्यामध्ये तुम्ही स्वामींचा एक माळी जप सुद्धा निवडू शकता. तसेच तुम्ही जर स्वामी चरित्र वाचत असाल तर रोज एखादं पान किंवा रोज एखादं अध्याय किंवा निशंक होई रे मना हा जो स्वामींचा तारक मंत्र आहे त्याची सेवा, अशी कोणतीही सेवा तुम्ही सुरू करू शकता. पण ही सेवा तुम्हाला आजपासूनच सुरू करायची आहे, कारण ही संध्याकाळची वेळ आहे आणि आजपासून तुम्ही ही सेवा नक्कीच सुरू करू शकता. किंवा तुम्ही आज नारळ घ्या, त्याच्यावरती काही दक्षिणा म्हणून 11 रुपये सुद्धा तुम्ही ठेवू शकता आणि हे सगळं ठेवून स्वामींना अर्पण करा आणि मी उद्यापासून या सेवेला सुरुवात करत आहे अशी प्रार्थना तुम्ही स्वामींना करा आणि माझ्याकडून ही सेवा कायमस्वरूपी न चुकता योग्य पद्धतीने करून घ्यावी अशी प्रार्थना तुम्ही स्वामींना करा आणि ही सेवा तुम्ही उद्यापासून सुद्धा सुरू करू शकता. जर काहींना वाटत असेल की आज करावी तर तुम्ही आजही करू शकता किंवा उद्या. स्वामींना असं कोणत्याही गोष्टीचं बंधन नाहीये. स्वामी फक्त एकच सांगतात, तुम्ही जे काही कराल ते अगदी मनापासून करा, योग्य सेवा करा, सेवेकरी व्हा, तुम्ही नाम घ्या आणि इतरांनाही नाम घेण्यासाठी प्रवृत्त करा. इतकं स्वामींचं म्हणणं आहे आणि हे आपल्याला सगळ्यांना ऐकायला हवं. जर तुम्हाला खरंच मनापासून एक आंतरिक शांतता हवी असेल, एक शक्ती हवी असेल, एक प्रेरणा हवी असेल तर नक्कीच तुम्ही स्वामींची सेवा ही सुरू करा. ही स्वतःसाठी नाही तर स्वामींसाठी सुरू करा. स्वामींना काय हवंय ते बघा, तुमचं एक नातं तयार करा आणि त्या पद्धतीने स्वामींची उपासना अगदी मनापासून करा. तुम्हाला भविष्यात कोणत्या अडचणीच येणार नाहीत किंवा जरी आल्या तरी त्याचे लगेचच तुम्हाला मार्ग सापडतील ही गॅरंटी मात्र मी तुम्हाला देऊ शकते, कारण हे माझे स्वतःचे अनुभव आहेत आणि मी हे तुमच्याशी शेअर करते. तर हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला मला नक्कीच कमेंट करून कळवा. आजपासून तुम्ही स्वतःला नियम लावून घ्या, कोणतीही सेवा करा, मग ते नामस्मरण असेल, तारक मंत्र असेल, या पद्धतीने दररोज ही सेवा आपल्याकडून झालीच पाहिजे असा नियम किंवा डिसिप्लिन स्वतःला लावून घ्या आणि मग चमत्कार बघा, स्वामी आई कशी आपल्यावर कृपाळू होते आणि आपल्या घरात तिचा वास कसा असतो. तर हा अनुभव तुम्ही सुद्धा नक्कीच घ्या. पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.